पागल माऊ, मावडी. पागल आहे का तू? पागल आहे माऊ? पागल आहे तू? पागल आहे तू? पागल आहे तू? हा, पागल आहे तू? पाय जादू दाखवू का तुले? पाय त्या कॅमेऱ्यामध्ये. हाय माऊ, हाय माऊ, जादू पाय जादू. हॅलो टकली माऊ. मला काही धंदा नाही म्हणा, काम बी नाही मले. मी अगो पोरगी आहे म्हणा एक सायको. सांग बरं, सांग, सांग ना. मारू तुले? बाबू कुठे गेला? बाबू आवाज दे बरं. अगं दाखव तिला नुसता. दोघी बोलतात, आम्हाला पण दाखवा ना. थांब मग सर, आरती मावशी ते दाखव ना तू कशी आहे. पाहू दे तुले, पाहू दे, पाहू दे. हा थांब हा, दाखव हा. ते तोंड दाखव त्या मावशीले, तोंड दाखवतो त्या मावशीले. मी कॅमेरा करते इकडे. हां इकडे पाय. अरे पडली मावडी. दाखव इकडे पाय ना, इकडे कॅमेऱ्याच्या पुढे. टकले याले पाय. पहिले मावशीने काय पाठवलं तुले? माऊसाठी पाय फ्रूट पाठवले. वा वाव म्हण. हे पाय वा माऊ, हे पाय. हे पाय ना, ॲपल, कलिंगड. पाय ना इकडे. इकडे पाय ना. दिसलं नाही? दिसलं तुले? हं? नाही? तुला काय झालं? लय झोप आली वाटते. बॅक कॅमेरा चालू करून लाईव्ह आली, लाईव्ह आलो तू. झोप नाही आली मला, लाईव्ह आराम करायचा होता आज, पण म्हटलं जाऊ दे. तू बोलली ये तर मग आली. जय आदिवासी, जय आदिवासी प्रभाकर दादा. Thank you super चॅटसाठी प्रभाकर दादा, मनापासून धन्यवाद. हॅलो भैया कोण? भैया कोण? हॅलो गेमिंग माऊसाठी. माऊ, अ मावडे बोल ना. अ येडे, पान नाही सांडू. अशी येडे चाळे करते. माऊ नको बेटा.
हाय कर. आरती ताई नमस्कार करताय. प्रभाकर दादा, रुपेश दादा हॅलो, मनुताई हॅलो, रुपेश दादा. प्रभाकर दादा, जेवण वगैरे झालं का? कशी आहे तब्येत वगैरे प्रभाकर दादा? आरती ताई, तुझी ग? नको बेटा माऊ, काय करते तू? अण्णा आणू तुले? टकली माऊ लय नाटक करते बाबा. माझी <laughs> काय चिमणी चकुली गुणी बाळ आहे माझं. लय गुणी आहे बाबा. असा त्रास दिला तिनं, माझं सगळं अंग अंग दुखू राहिलं नुसतं माझं. मलाच कोणाचं जाय बी नाही, फक्त मीच पाहिजे होते तिले. नमस्कार वादळ दादा, कसे आहात? अय माव, तू थांब, तू चाल चाल, मी चालली. थांब तू इथं, तू थांब इथं, थांब इथं, मी चालली, तू राह इथंच. Bye bye, मी चालली. Bye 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 bye. तू थांब इथं, मी चालली, मी चालली. मी मस्त आहे, मला काही नाही होत. असं नाही म्हणू मी आरती ताई. चांगलीच राहा, मस्तच राहा, हॅपीच राहा, खुश राहा, काही उद्योग बी नको. आरती ताई, संध्या तरी हात पाय हालतात ग. अगं, अंधार का पडला? लाईट नाही अगं, लाईट गीट आहे.